MAHARASHTRAत धनगर समाज आर्थिकदृष्ट्या गरीब असून मेंढपाळ व्यवसाय करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत आहे. धनगर समाजाला एस टी प्रवर्गात आरक्षण देण्यात आले, मात्र सरकारकडून अंमलबजावणी होत नसल्यामुळे सरकारने धनगर समाजाला एस टी प्रवर्गाच्या आरक्षणाची तात्काळ अंमलबजावणी करावी या मागणीसाठी पंढरपूर या ठिकाणी सुरू असलेल्या धनगर समाज बांधवांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून डोणगाव या ठिकाणी सकल धनगर समाज बांधवांच्या वतीने घोषणा देत डोणगाव या ठिकाणी दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. या आंदोलनात सहभागी होण्यासाठी डोणगाव परिसरातील विविध गावांतील सकल धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धनगर आरक्षण कृती समितीच्या हिसाबाने सकल धनगर समाजाच्या वतीने धनगर आरक्षण अंमलबजावणी करण्यासाठी जे पंढरपूरला आमचे सहा योद्धे त्या ठिकाणी उपोषण करत आहेत, जीवनाशी जीवन मरणाच्या पवित्र्यापर्यंत ते आज उपोषण करत आहेत, त्यांच्या समर्थनार्थ आज आम्ही डोणगावमध्ये धनगर आरक्षण अंमलबजावणी झालीच पाहिजेत या मुद्द्यासाठी आम्ही डोणगावमध्ये रास्ता रोको करत आहोत. रास्ता रोको करत असताना या डोणगावच्या मेहकर तालुक्याच्या वतीने सर्व सकल धनगर समाजाच्या वतीने या ठिकाणी आम्ही हा रास्ता रोको केलेला आहे.
हा, रेडी. आज मेहकर लोणार तालुक्याच्या वतीने डोणगाव या ठिकाणी धनगर समाजाचा एस टी आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी याकरिता आम्ही या ठिकाणी रास्ता रोको केलेला आहे. तरी मला या प्रशासनाला सांगायचं आहे की आमचे समाज बांधव गेल्या पंधरा दिवसापासून पंढरपूर येथे आमरण उपोषण करीत आहे, तरी त्यांची दखल येत्या चोवीस तासात जर घेतल्या गेली नाही तर उद्या सर्व MAHARASHTRAतील धनगर समाज हा पंढरपूरला जी धनगर समाजाची ताकद आहे ती दाखवल्याशिवाय राहणार नाही. आम्ही सुद्धा मल्हारराव होळकर, यशवंतराव होळकर, अहिल्यादेवी होळकरांचं वारसदार आहोत. त्यांचे रक्त आमच्या धमन्यामध्ये सळसळ करत आहे.
प्रतिनिधी Gajanan Narwade, N T V news Marathi, Mehkar, Buldhana.